मित्रांनो आम्ही आता निघालो इथून. आता गिरीश भाऊ आम्हाला काहीतरी दाखवणार आहे म्हणते अजून. समोर बघू शकता, हे समोर इथे काहीतरी तयार केलं आहे. आम्ही भरपूर अंदर आलो आहे. माझी चप्पल पण तुटली आहे बघा रस्ता. आम्ही आता डॅम प्लेस सोडून पुढे आलो, अजून आतमध्ये जंगलाच्या आतमध्ये चाललो आहे. मित्रांनो हा मस्त सीन आहे इथे, बांबूचे झाड आहे मित्रांनो इथे, मस्त सीन आहे बघा मित्रांनो. तर मित्रांनो ह्या जंगलामध्ये भरपूर मोठा हे फार्म हाऊस आहे. कोणाचा आहे काय माहीत, आम्ही तुम्हाला दाखवू इच्छितो, बघून घ्या काय माहीत कोणाचा फार्म हाऊस आहे. तर आता आम्ही जरा इथे रेस्ट करत आहे. तर आम्ही चल तर चला मित्रांनो आपण इथून निघूया आता. गिरीश भाऊ आणि पवन ते पुढं गेलेले आहे. तर चला मित्रांनो फार्म फार्म हाऊस आपण बघितलेला आहे, पण पडक्या स्थितीत आहे. कोणी बनवलं काय माहिती एवढ्या मोठ्या जंगलात, यांनी यांची स्वतःची. आम्ही भरपूर मागे राहिला, गिरीश भाऊ आणि पवन भरपूर पुढे गेले आणि मला काटा पण रुतला आहे, हे समजत नाही आता कसं होईल माझा. हा तर आम्ही भरपूर जंगलात आलो. अजून किती दूर आहे आमचं आम्हाला माहित नाही. हे पोरं बिनफालतू चिल्ला होत आहे. तिकडून गिरीश भाऊ पण आवाज देऊन राहिले. तर चला मित्रांनो अजून पुढे जाऊ. आता आम्ही वापस चाललोय, चला. तर मित्रांनो आम्हाला एक फार्म हाऊस अजून दिसलाय, हे बघू शकता. हे इथे अजून एक फार्म हाऊस आहे आतमध्ये, बघू शकता का तुम्ही? मी तुम्हाला ते दाखवायचा प्रयत्न. हे बघा फार्म हाऊस आहे इथे. इथे जंगलात येऊन काय करत आहे? फार्म हाऊस दिसलाय आपल्याला मित्रांनो. एवढ्या जंगलात हे फार्म हाऊस काय करून राहिले? हे बघा, हे फार्म हाऊस क्लिअर दिसत आहे. हे बघा जंगलात फार्म हाऊस. तुम्हाला अजून मी झूम करून दाखवतो. तर हे जंगलात आहे, जंगलाच्या मधोमध फार्म हाऊस आहे मित्रांनो. आणि इथे मला टॉमीचा आवाज येत आहे.
नवरीला
आणि हे जंगलाच्या मधोमध आहे. तर मित्रांनो चला आपण पण वरती जाऊ. जरासं मला खाली पाहून चालावं लागेल, तर झूम मी कमी करू. तर चला मित्रांनो आतमध्ये जाऊ. आणि हे बघा मित्रांनो इथे पण दुसरं घर आहे, तर आपण ते वरून मी तुम्हाला दाखवतो वरती गेल्यानंतर. तर चला
बापरे, पूजा, अक्षय, चेतन नाव लिहिलं इथं.
तर मित्रांनो तर मित्रांनो इथे लिहिलं आहे बघू शकता. आणि इथे भरपूर काही नाव वगैरे. आणि इथे वरती चढायला जागा काय, इथे किचन पण दिसत आहे. इथं चढायला जागा कोणती आहे बघू. हा इकडून आहे, आम्ही उलट्या रस्त्याने आलो. तर मित्रांनो चला हे बघा मित्रांनो बाजूने एक अजून एक फार्म हाऊस आहे.
वनरक्षक विभाग.
वन संरक्षण तर नाही आहे, असे नाही बनवत वन संरक्षण.
हा, ते इथे लिहिलं आहे आता.
हा ते तर त्याची आता जप्ती झाली असेल ना. मित्रांनो बघा आम्ही इथे आलोय. वरती गेले काय अजून ना वरती.
अरे, हा तलावात आपण आलो असं काय?
तर मित्रांनो
हा, कुठं कुठून आलो तुम्ही?
तर चला मित्रांनो अजून वरती जाऊ. बघू शकता आपण त्या डॅम वरून आलो होतो मगाशी, तो डॅम बघू शकता इथं दिसत आहे, मी झूम करून दाखवतो. तर मित्रांनो बघू शकता आणि इथेच
तिच्यात तर काटे नुसते.
बाजूला घर आहे, अजून एक फार्म हाऊस आहे.
तर याच्यावर जाऊन येऊ आपण.
तर आपण आता ह्या समोरच्या फार्म हाऊस काही दिसून नाही राहिला, ह्या फार्म हाऊस वर जाऊन बघू. तर हे बघा ह्या तिथं अजून एक डॅम दिसून राहिला मला, तो एक डॅम आहे तिथे अजून. बघा मित्रांनो हा हे डॅम आहे, आपण आलो होतो आता त्या डॅम वरून.
डॅम पाहिला आपण ठरवलं
तर मित्रांनो अजून मला एक हायडन प्लेस दिसलाय. ह्या इथे पण हे आहे फार्म हाऊस आहे.
हे.
तर मित्रांनो आम्ही आपण हे घर पाहिलेलं आहे. तर आपण नाही का
पण पॅकिंग जबरदस्त झाली पाहिजे.
तर आपण आता दुसऱ्या पण जाऊ. आता हे घर जबरदस्त आहे म्हणते. तर चला मित्रांनो इथे एवढे सारे घर काय करत आहेत ते समजून नाही राहिलाय, कशाचं आहे काय आहे, कशासाठी तयार केले होते. तर आपल्याला याची माहिती एखाद्या व्हिडिओमध्ये बघू आपण मित्रांनो. ते पाण्याची टाकी वगैरे पण दिसत आहे, बघू शकता. तर मित्रांनो आपण आता त्या फार्म हाऊसमध्ये जाऊ. तर चला मित्रांनो. तर मित्रांनो माझी चप्पल पण तुटली आहे, काही समजून नाही राहिलाय.
तर बघा मित्रांनो असं आतमध्ये माझ्या चप्पलचा पत्ता तुटला म्हणून मी घालून नाही राहिलो. हा येत आहे ना हळूहळू मेरे पैर में. तर इथे काय, तर मित्रांनो आम्ही आलेलो आहे.
या खाली तुम्ही.
तर मित्रांनो मी चप्पल घालून घेतो आता कशी पण, तर काय करणार आहे, घालावं तर लागेलच. तर हे घर असं आहे. चला एकच रूम आहे आणि हे वरती. तर मित्रांनो आम्ही अजून तिसरं फार्म हाऊस, तिसरं कशाला मित्रांनो भरपूर आतमध्ये आलं. हे बघा आता आम्ही दुसऱ्या इथे चाललोय, दुसऱ्या फार्म हाऊसवर चाललोय. इथे काय माहित कसे फार्म हाऊस तयार झाले. तर मित्रांनो निसर्गाची किमया बघा, इथे पार्ट्या वगैरे चालतात. तर तुम्हाला तर माहिती आहे जंगलात पार्ट्या वगैरे चालतात.
स्वच्छ आहे ना.
इथे काही मुलं वगैरे काही कोणी सांगता येत नाही, कोणी पण पार्टी वगैरे करू शकते. तर आम्हाला अजून एक फार्म हाऊस दिसला, आम्ही तिथे चाललोय. चला तर चला मित्रांनो आम्ही अजून एक आतमध्ये फार्म हाऊसवर पोहोचलोय. कमसे कम आम्हाला आतापर्यंत सहा ते सात फार्म हाऊस दिसले आहेत. तर बघू शकता मित्रांनो, हे बघा एवढ्या जंगलात हे फार्म हाऊस काय करत आहे काहीच माहित नाही, कोणी तयार केले काय केले मला तर नाही माहित. वन विभागाने इथं पोळा, मधमाशाचा पोळा पण आहे भरपूर मोठा, बघू शकता मित्रांनो. तर चला आवाज नाही
लवड़ा पीछे लग जाने छोड़ेंगे नहीं, पसीना वाला अंग अपना.
मित्रांनो, चला भरपूर मोठा आहे. चला मित्रांनो आतमध्ये जाऊन बघू आपण, आवाज न करता. हे बघा तर मित्रांनो इथं खोप्यात पक्षीचं पिल्लू दिसत आहे, जिवंत आहे. कोणत्या प्राण्याचं पक्षी आहे ते नाही माहीत, घरातच आहे. इथे किचन रूम आहे, संडास बाथरूम दिसत आहे. तर आपण वरती जाऊया.
त्याच्यातनं हे केला.
मित्रांनो बघूया, ते मधमाशाचा पोळा आहे. तिथे अजून एक रूम आहे, तिथे अजून एक गॅलरी आहे. एवढं मोठं कोणी तयार केलं काय माहित.
चला मित्रांनो, तर मित्रांनो असं हे कुठे जंगलात आहे हे बरोबर बरोबर इथे मित्र, तर बरोबर जंगलाच्या मधोमध आहे. तर मित्रांनो पण आता इथे वापस जाऊया. आता कुठे गिरीश भाऊ कुठे नेते गिरीश भाऊला माहीत. माझी चप्पल पण तुटली आहे. तर चला मित्रांनो आता आपण हे फार्म हाऊस बघितलं होतं, हे एकदम जंगलाच्या मधोमध आहे, कोणी तयार केलं काय नाही. तर चला मित्रांनो वापस जाऊया. आपण वापस चाललो का रे? तर मित्रांनो आता आपण वापस चाललो आहे रिटर्न, दुसऱ्या रस्त्याने चालला बघू शकता. काय आहे. तर मित्रांनो आम्हाला अजून एक तास झालाच वापस जायला, तरी पण आम्ही आता सगळेजण थकलेले आहे. श्याम टाले तो तर भरपूर थकला, त्याची चप्पल तुटली, माझी चप्पल तुटली. हा आणि आता पहाड चढणं आम्हाला अजून दोन पहाड चढणं आहे, सगळेजण थकलाय. गिरीश भाऊ दम टाकून राहिले. तर चला मित्रांनो अजून पुढे बघू रस्ता कसा आहे. अरे हे तो रस्तेच आहे आपण. हो ह्याच रस्त्याने आम्ही वापस आलो होतो. आम्हाला काही डांबराचा रस्ता सापडून नाही राहिलाय. हाच रस्ता आहे ना, ह्याच रस्त्याने आलो होतो आपण. तर चला मित्रांनो बघू शकता याच रस्त्याने आलो होतो आम्ही. तर चला मित्रांनो रस्ताच आम्ही चुकलेलो आहे डबल. तर चला मित्रांनो हे बघा मित्रांनो, हे बघा जण आतमधून येत आहे. असा ट्रॅक तुम्हाला अमरावतीत कुठेतरी भेटणार का मित्रांनो?
पैरों में ताकत नहीं रही रे भाई.
तर हे येऊन राहिले. तर मित्रांनो तर चला मित्रांनो भरपूर थकलाय, इकडून चला.
हे बघू शकता सगळं आम्ही थकलेलो आहे. जंगल दाट आहे म्हणते.
पहाड दाट राहिला ना दादा.
तर चला गिरीश भाऊ काही नाही होत म्हणते, तर चला पुढे.
एक नंबर बेल पग्गे काय
तर तर मित्रांनो आम्ही जाता जाता आम्हाला जंगलात एक बेलाचं झाड सापडलेलं आहे, भरपूर आहे.
ये लेने आना पड़ता है परियल.
तर चला मित्रांनो अजून आम्हाला भरपूर दूर जायचं आहे.
हा आपला पहाड ना, इथून उतरा डायरेक्ट, इथून पार रस्ता आहे. हाव
तर आम्ही जरासा रस्ता भटकल्यासारखाच आहे म्हणा.
बेलाचं झाड दिसलं, बेल पाहिलं.
तर आम्ही आता निघत आहे. तर चला मित्रांनो पुढे आपण आपल्या रस्त्याने लागा. जंगलातच आहे आम्ही आता पण, पुरा जंगल भरपूर मोठा आहे. चला मी बिलकुल रस्ता विसरला आहे, आम्हाला काही रस्ता समजून नाही राहिला आहे कुठं आहे तो. तर चला बघू आता रस्ता कुठं आहे. गिरीश भाऊ वापस आले आणि जंगलाच्या मधोमध फसलेला आहे. आम्ही ज्या रस्त्याने आलो त्याच रस्ता बरोबर होता, पण आम्ही घुमून फिरून आम्ही वापस तिथेच पोहोचलो आहे. आता आम्ही बरोबर आलो आहे म्हणते. हा काय झालं? पाच किलोमीटर अजून आहे म्हणते. आम्ही लोकेशनवर बघितलं, पाच किलोमीटर अजून आहे म्हणते. तर चला मित्रांनो, चला मित्रांनो चालून चालून आता आम्ही थकलेलो आहे. अजून चार किलोमीटर राहिलेलं आहे. पाच पॉईंट सात किलोमीटर म्हणताय मॅपमध्ये, तर इथं चारच किलोमीटर म्हटलं. चला मित्रांनो एक खूप मोठी खुशखबरी आहे.
एक तर लावला माझ्या बुडीची गाडी आणली आहे ना, त्याच्यानं
हे असं काम झालं लवडा. तर मित्रांनो एक खुशखबरी आहे, आम्हाला गिरीश भाऊला विद्यापीठाची भिंत
खालता पाहिला एवढा व्हिडिओ चक्कर मध्ये मरून जाशील सोमन्या.
विद्यापीठाची भिंत दिसलेली आहे आम्हाला.
सापर येईन सापर येईन कोकणी.
तर आम्ही जंगलातलेच फिरणाऱ्या माणसं, आम्हाला काही साप वगैरे सगळं चालते. कोई भी आओ, सब तयार आहे हम.
याला नाला
आता हा नाला आहे, विद्यापीठाची निशाणी आहे. नाला सोपारा आला.
हाँ हाँ अपन गलत बोलते हैं.
हो हो पहाड पे चली गेली तर पौरे ते
तर मित्रांनो आम्ही बरोबर रस्त्याने चालत आहे. तर मित्रांनो एक खुशखबरी आहे की अजून की आमचा व्लॉग हा शेवटचा व्लॉग नाही होणार आहे, कारण की आम्ही पोहोचलेलो आहे. <laughs> तर मित्रांनो अजून एक खुशखबरी, हा इथे झाडे भरपूर आहे, ज्यांच्याजवळ काडी आहे असं असं झाडच जा.
हे भिंत हे डेंगणे
हा हे भिंत पण दिसली आहे.
तुझा आता लावणे भिंतीवर
तर मी पवन तू याच्यानंतर येणार आहे का गिरीश सोबत फिरायला?
लावला सारखे ज्या रस्त्याने गेले त्या रस्त्याने वाचून द्या.
<laughs>
अरे मा
<laughs>
अरे
तर मित्रांनो आम्हाला रस्ता सापडलेला आहे. आम्ही आता बरोबर बरोबर रस्त्यावर पोचलेला आहे.
अरे चारशे मीटर
पोरं खुश झाले आहे. फक्त याच्यात उदासला फक्त श्याम टाले झालेला आहे.
अरे देखो
गिरीश भाऊ उधर से घुसे थे अपन, इधर से रास्ता है, किधर से तभी ओ
तर मित्रांनो चला, गिरीश भाऊला माहित आहे आता. एवढ्या वेळचा आम्हाला गिरीश भाऊ सांगा आता.
हे पहा आम्हाला मॅप भेटला आहे, फक्त चाळीस किलोमीटर दूर आहे.
मॅप बघून घ्या निशूच्या याच्यावर
अजून दहा बारा दहा बारा दिवस लागतील.
मॅप मध्ये. तर चला मित्र, इकडे ट्रकचा जायचा रस्ता आहे समृद्धी हायवे ना, इकडे आपला गावातला कडे जायचा रस्ता. तर आम्ही गावाच्या रस्त्याने जाऊ. तळेगाव. आम्हाला विद्यापीठचा परकोटा भेटलेला आहे. हा परकोटा आहे विद्यापीठचा. आम्ही आता याच्या सहाऱ्याने जाणार आहे. तर रस्ता पण भेटला आम्हाला. तर चला, आम्हाला परकोट्याला एक गड्डा सापडलेला आहे. तिथून आम्ही ज्या मगाशी आपण त्या रस्त्याने आलो होतो तर तिथेच आलो आहे. बघू शकता गिरीश भाऊला सापडला आहे रस्ता. हे बघा मित्रांनो, कुठे गेला दिसलाच तर नाही रे गिरीश भाऊ, गायब झाले.
दुसऱ्या लोकांतून
तर आम्ही चाललो आहे. तर बघा मित्रांनो,
गिरीश भाऊ आता नेणार आहे आपल्याला पाठी रस्त्यावर.
हा बघ भेटला भेटला रस्ता भेटलेला आहे.
रस्ता
तर मित्रांनो तर मित्रांनो आम्ही पोहोचलोय विद्यापीठाच्या आतमध्ये. आम्ही डॅमच्या अंदर पोहोचलोय, जिथे पाणी वगैरे.
नवला एक पाळ घेऊन आणलं गिरीश भाऊ,
तर चला मित्रांनो,
अधिक नेला असता.
अखेरकार आम्ही पोहोचलेलो आहे सिंबोराच्या डॅमवर. बघू शकता, सिंबोराच्या डॅमवर नाही मित्रांनो, आपल्या विद्यापीठाच्या डॅमवर आहे आम्ही, बघू शकता. तर मित्रांनो मला एक सांगायचं होतं की आपण आता व्हिडिओ आपण इथेच खतम करू. भेटू आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. आणि हा एक अजून, तर मित्रांनो असेच व्लॉग पाहण्याकरता व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. असेच तुमच्यासाठी ब्लॉग घेतोय. आणि आमचा प पवन दाभाडे आमच्यासोबत नेहमी राहील, स्पोर्ट टीचर, आणि आमचे गिरीश भाऊ पण.
आमचे फॉरेस्ट गाईड गिरीश भाऊ नावाचे, यांना रस्ते सुद्धा दिसत नाही.
<laughs> हा ते आहे. तर आम्ही पोहोचलो आता सध्या, ही खुशखबरी आहे आमच्यासाठी. तर चला मित्रांनो, ब्लॉग इथेच खतम करू. तर ओके बाय, भेटू नेक्स्ट व्लॉग मध्ये.